बेलेवाडी काळम्मा हे कागल तालुक्यातील शेवटचं गाव आहे. डोंगराळ भागात वसलेलं हे गाव आजही घरगुती श्रींच्या मूर्तींचं सामूहिक विसर्जन करण्याची परंपरा जपत आहे. तसंच गावातील तरुण मंडळांनी एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवून आदर्श निर्माण केलाय. बेलेवाडी काळम्मा हे सुमारे 3400 लोकवस्तीचं गाव आहे. या गावात 450 कुटुंब असून पारंपरिक पद्धतीनं गणेश उत्सव साजरा केला जातो. गावातील तरुण मंडळांनी एक गाव एक गणपती ही संकल्पना जोपासली आहे. तसंच घरगुती श्री गणेशाच्या मूर्तींचं सामूहिक विसर्जन करण्याची गावाची परंपरा आजही कायम आहे. मंगळवारी पारंपरिक पद्धतीनं श्रींच्या मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. दुपारी गावातील सर्व गल्ली आणि माळ भागातील श्रींच्या मूर्ती भावेश्वरी देवीच्या मंदिरासमोर एकत्र आणण्यात आल्या. त्यानंतर या गणेश मूर्ती सवाद्य मिरवणुकीनं विसर्जनासाठी नेण्यात आल्या. संपूर्ण गाव श्रींच्या मूर्ती विसर्जित करण्यासाठी लोटला होता. गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात चिकोत्रा नदीवरील संगमात श्रींच्या मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. गणेश उत्सवातील विसर्जनाच्या काळात गावकरी एकत्र येण्याची अनेक वर्षाची परंपरा बेलेवाडी काळम्मा गावानं आजही जपली आहे.